तुम्हाला माहिती आहे का, हा डोसा बनवलेला आहे मी नाश्त्याला, तो कसला आहे? रेसिपी पूर्ण बघा, कळेलच. किती पण अंदाजाने करा, पण आपलं थोडंसं जेवण उरतंच. मग ते उरलेलं जेवण दुसऱ्या दिवशी परत तसंच खायला कंटाळा येतो आणि त्याची चव पण थोडीशी बदलते. मग त्याचा काहीतरी असा वेगळा पदार्थ करून खाल्ला की तो समजत पण नाही की त्या पदार्थाचा आहे आणि घरातले सगळेजण आवडीने खातात. तर चला, आज मी बनवलेले आहे मस्तपैकी मुगाच्या डाळीचे म्हणजे वरणाचे डोसे. तर हे काल मी वरण केलेलं होतं, फोडणीचं वरण, आणि ते आता उरलं थोडंसं. एक साधारण एक मोठा कप म्हणजे बाउलभर ते उरलेलं आहे. आता आलेला मला ते नुसतं खायला कंटाळा. म्हटलं काय करूयात, चला नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न असतोच. मग चला म्हटलं झटपट याचेच डोसे बनवूयात. तर त्यासाठी मी इथे जी माझी उरलेलं वरण आहे ते मी घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये जेवढं वरण तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे रवा. तर 1 कप रवा घेतलेला आहे, तो पण ह्यामध्ये घालते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि अगदी अर्धा कप किंवा अर्धा कपला पण 1-2 चमचे कमी इतकं दही, दही जास्त घालू नका. त्यानंतर चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि हे सगळं मिश्रण मिक्सरला अगदी थोडं थोडं पाणी घालत वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट. तर इकडे माझी बारीक पेस्ट झालेली आहे. वाटताना मी थोडंसं मिक्सरमध्ये पाणी घातलेलं होतं, जेणेकरून अशी स्मूथ कन्सिस्टन्सीची आपल्याला पेस्ट मिळेल. आता माझं हे वरण होतं फोडणीचं, त्यामुळे मी ह्यामध्ये जिरा पावडर, धना पावडर किंवा तिखट वगैरे काहीच घातलेले नाहीये. तुम्हाला जर हवं तर तुम्ही तुमचं अगदीच साधं वरण असेल तर त्यामध्ये तुम्ही 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आणि आवडत असेल तर मिरची हे मिक्सरमध्येच वाटताना टाकू शकतात. चवीनुसार घालायचं आहे मीठ. डाळीमध्ये मीठ होतं त्यामुळे इथे बेताने घालायचं आहे. आणि डाळ म्हणजे डोसा बनवताना तुम्हाला बघा माझ्या मुलाचा आवाज येईल, तो सांगतो आहे गोष्ट.
चिवताई काय म्हटली?
काय?
चिवताई काय म्हटली मग कावळे दादाला? थांब रे, म्हण थांब रे.
थांबते मला बाया आंघोळ घालते. मग बाई चिवताई चिवताई दार उघड. थांबे माझा बाई आया कपडे घालते. मग परत चिवताई चिवताई दार उघड.
त्याला किती पण दुसऱ्या ठिकाणी एंगेज ठेवलं तरी पण तो मध्ये मध्ये येतोच, कारण ट्रायपॉड स्टँड घेतला की त्याला असं वाटतं की काहीतरी मम्मा बनवते. मग त्याला फक्त थोडंसं दूर ठेवते मी, गॅसजवळ नाही. तर ह्या बॅटरमध्ये मी घातलेला आहे अगदी पाव चमच्यालाही थोडासा कमी इतका बेकिंग सोडा. सोडा खूप जास्त घालायचा नाही, नाहीतर पूर्ण डोशाला ते सोड्याची चव येते, त्यामुळे अगदी थोडासा चुटूकभर टाकायचा आहे सोडा. आणि हे एकसारखं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, दिशा बदलवायची नाही.
आणि तवा मस्त तापलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घातलं आणि टिश्यू पेपरच्या मदतीने पुसून घेतलं आणि डोसा टाकताना तवा परत थोडासा गॅस कमी करायचा आहे, म्हणजे मग डोसा असा पळीला वगैरे चिटकत नाही. तसा छान सगळ्या बाजूने अलगद हाताने पळी फिरवत डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. हा डोसा खायला एकदम मस्त लागतो आणि कुरकुरीत तर बनतोच. त्याचप्रमाणे डाळ म्हणजे प्रोटीन आहे, असा प्रोटीन रिच ही रेसिपी आहे आणि अजिबात घरात कळणार नाही की ही लेफ्ट ओव्हर डाळपासून आपण बनवलेली आहे. तर तुम्हाला असाच खायचा तर तुम्ही हा नुसता असाच खाऊ शकता किंवा मग त्याच्यात स्टफिंगसुद्धा करू शकता. जसं मी इकडे स्टफिंग करणार आहे पनीरचं, तर एका साईडने बघून घ्यायचा, चेक करायचा की तो ब्राऊन झालेला आहे का. मग झाला की त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला किसलेलं पनीर, कांदा आणि कोथिंबीर. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा वरून चाट मसालासुद्धा भुरभुरू शकता, पण मी हा सिंपलच ठेवलेला आहे. तर इथे कोथिंबीर, कांदा आणि पनीर घातल्यावर दुमडून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी क्रिस्पी, टेस्टी उरलेल्या वरणापासून आपला हा मस्त डोसाचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही गरमागरम खायचा आणि सोबत तुम्ही याच्यात सॉस, चटणी घेऊ शकतात. तर इकडे मी एक स्टफिंगचा बनवलेला आहे आणि एक बनवत आहे मी साधा. तर साधा डोसा पण असा मस्त कुरकुरीत लागतो. फक्त स्टफिंग केलेला जो डोसा आहे तो गरम गरम खायचा, म्हणजे डोसा हा असा प्रकार आहे की तो गरम गरमच खायला खूप छान लागतो. तर एक एक करून मी सगळे डोसे छान करून घेत आहे. थोडंसं तेल सोडायचं जेव्हा आपण डोसा पसरवतो, त्यानंतर त्यावर थोडंसं तेल पसरवायचं, चव मस्त लागते. आणि अगदीच तुम्हाला झिरो ऑइलमध्ये करायचं आहे तर थोडंसं जेव्हा तुम्ही पॅनवर डोसा टाकणार आहात तेव्हा जसं मी टिश्यू पेपरने तो तेल घातलं आणि ते पुसून घेतलं, त्यानंतर नाही तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. तर येस, असा क्रिस्पी खमंग डोसा बनवून तयार झालेला आहे. तर अशी वेगळी रेसिपी तुम्ही पण नक्की करून बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छान मस्त रेसिपी आम्ही घेऊन येणार आहोत. त्याचसोबत रेसिपी, व्लॉग्स, अजून इथले काही वेगळे मला पार्क वगैरे दिसले, आम्ही कुठे फिरायला गेलो तर ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तेव्हा असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा.